हे बघा, हे बघा, बाबा बाबा बघा, कचरा कचरा, मावऱ्याचा कचरा बघा. पाखड आहे पाखट. कोण आहे तो? आला आला. तो. ए, चित्ताडा बघा, चित्ताडाच बघा. आला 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 आला. गोलवाला रावस, जिवंत रावस बघा. बघा, वडा, वड्याची साईज बघा मित्रांनो, वडा मामाने बघा, मोठे मोठे साईजचे, किलो किलोचे बघा पिलसा. हा पिवळी शेपटीवाला पिलसा आहे बघा आणि हा जिताड आहे बघा, मस्त 1 किलोचा पीस आहे जिताडा. आणि हा तर मित्रांनो, आपल्या दुसऱ्या व्हिडिओची सुरुवात जो आता सुकणार आहे. आता इथं जास्तीत जास्त डोफ्यावे पाणी आहे, एवढाच आपला वाना बाकी आहे. याच्यानंतर आता ही बघा झोलाला बोयटा वगैरे भेटतात, ती बोयटा आपण पकडू नॉर्मल राहिलेली. आणि त्याच्यानंतर पूर्ण सुक्यावर बघा तिकडं एकदम पक्षी बसले आहेत बघा तिकडं, त्या साईडला एकदम पक्षी आहेत. तर पक्षी पकडतात तिकडं बघा बोयटा, आता दिसत नसेल तुम्हाला. तर आता असं असं आपल्याला वाना इकडचं झोडायचं आहे. आणि इकडं बघा बोयटा मस्तपैकी दणदणकी उडतात, त्याच्यामध्ये छोटे येतात मोठी जातात, कारण आता कमी पाण्यावर असंच बोयटांचा जोर असेल. हे बघा आले बघा, 2-3 आले बघा. ही आपली बोयटांची सुरुवात. तर मोठा मावरा काय भेटते तुम्हाला दाखवतो.
कालवा 4 दिवस बनवतात आता हे.
त्या का
पाय कापतात.
बरोबर बोयटा उडतात. आणि बोईट मावरा असं ना मित्रांनो का जास्त हालचाल करते, त्याच्यामुळं मावराला लेन्सवर आपलं पाणी जाते. बघू काय भेटते. बोयटा बोयटा एखरू आलाय, छोटासा एखरू पिल्लो आहे, छोटासा एखरू आहे. अजून एक पीस आलाय. अशी कॅच घ्यायची पटकन, तर तो मजा येते वाहनाच्या मावर पकडायला. शिंगाली शिंगाली काय येतच काटमोर नाही तर रुपतील तुझ्यास. पहिली शिंगाली आपली.
कोलबट आलं कोलबट. तर मित्रांनो, आता आपलं मस्तपैकी पाणी सुकायला आलं आहे बघा. थोडा जामतेम 2 ते 3 फूट पाणी राहिलं असेल आणि मस्त बोयटाही तर बोयटाही पाऊस घातला आहे आज. तर आपल्याला आपल्याला काय भेटलेलं आहे बघूया होडीमध्ये. त्या होडी, ही होडी वेगळी आहे, ती होडी होती अगोदर वेगळी होती, ती होडी होती अगोदर वेगळी होती. याच्यामध्ये बघा मामाने आपल्याला काय काय पकडलं आहे तुम्हाला दाखवतोय. तर ही आपली बोयटात, ही आपण पकडलेले आहेत. आणि मामाने बघा मोठे मोठे साईजचे किलो किलोचे बघा पिलसा. हा पिवळी शेपटीवाला पिलसा आहे बघा आणि हा जिताड आहे बघा, मस्त 1 किलोचा पीस आहे जिताडा. आणि अजून बघा हे साईजचे 2-3 बोयट आहेत बघा, अजून 5-6 आहेत याचे खाली आहेत, तर काढणार नाही. मस्त साईजचे बोयटा भेटले बघा, मामाने पकडली बोयटा. आता आपण पाणी कमी झालं आहे तर आपण थोडासा झोलला, झोलल्याने बोयटा भेटली. अजून बोयटा खूप आहेत, अजून जिताडा किंवा तांब काय भेटते ते बघू आपण या एरियामध्ये. बाकीचं आपला नागपा चाफा तिथे पुढून, पण अजून जितारीची काही एंट्री झाली नाही. बघू जितारीची एंट्री होते की नाही. हा रावस आहे, रावस बघा, रावस, गोलवाला रावस, जिवंत रावस आहे बघा कसं आहे रावस मावरा, मस्त साईजचा रावस आहे. अजून काय भेटते बघू. किती मोठा बोईट आहे बघा, दणका साईजचा बोईट. तरची अपेक्षा होती बघा. केन मासा आहे का, किती मोठा केन मासा. बोईटांचा हंगाम आहे. तर आता बघा मच्छीच मच्छी दिसते तुम्हाला, मच्छीचा खजाना. कोलबी बघा, कोलबी किती मोठी होती बघा, कोलबी. बोयट्यांचा खजाना आता म्हणजे बोयटा बोयटा बघा, बोयट्यांची रास. त्यांच्यामध्ये बघा किती कसला बोय खड्डा आहे ना याच्यामध्ये, म्हणून मावरा फसलाय. मावराच मावरा.
पिलसा बघा, मावरा मावरा बघा. बघा किती मोठा पिलसा, पिलसा, पिलसा बघा, पिलसा, पिलसा कसा दिसतो पिलसा, एकदम भारी ना. बघा, दुसरा एक आहे, तो एक आहे, काय का बघा तुला मावऱ्याची रास बघा, मावराच मावरा, मावऱ्याची तुफानी गर्दी. आता असंच नाचेल सगळे बघा. मावऱ्याचा कचरा कुठे ठेवायचा बघा मावरा, नुसता बोई मावरा, बोई मावरा. तुफानी गर्दी का बघा मावरा मावरा. इथं वडा आहे, वडा. कसला वडा बघा, वडा, वड्याची साईज बघा मित्रांनो, वडा, वड्याची साईज बघा, कसला वडा आहे, दांडका वडा आहे. वाईट का बघा जितारा. आता एक जिताराची एंट्री झाली किती टायमानंतर, खूप टायमानंतर बघा जिताराची एंट्री इथं झाली. एक पीस आहे, त्याला पकडतो थांबा. वडा आला पहिले ठेवू आपण. अरे मित्रांनो इथं काहीतरी आहे, जित्ता आहे काय, 1 किलोचा आहे, 1-1.5 किलोचा आहे. मित्रांनो बघा, इथं पण जिताडे आहे. जिताडी, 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 मावऱ्याचा खजिना. आता ही एक जिताडी, ही एक जिताडी. कस या जिताडी कसं काय इथं गेला का आहे तो पायजवळ आहे, पायजवळ तो नाही, तो आला आला.
ए जिताडा बघा, जिताडाच बघा. आला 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 आला. बघ, कसा सर्व कोलबीला बघा किती उडवते. कोलबीला बघा, जिताडा अशी चीज आहे ना, कोलबीला किती उडवलं बघा. कोलबी पण जाम आहे. सरब्बा बघा, सरब्बा. तर मित्रांनो बघा, मावरच मावर आहे बघा. कोलबी किती आहे बघा मित्रांनो, कोलबी बघा, कोलबी जाम आहे बघा. या बघा, मावरच मावर आहे बघा. मावराची खाणे आहे बस, खजिने मावर. या बघा, या बघा, बाबा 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 बघा, कचरा कचरा, मावऱ्याचा कचरा बघा. पाखड आहे, पाखट पाखट आहे मित्रांनो. पाखट दिसलाय, लांबच राहायला लागेल. आणि एक हे पण आहे, काय बोलतात त्याला, रावस पण आहे बघा. हा पाखट, ये पाखट पाखट पाखट, वाघ्या पाखट आहे, वाघ्या पाखट, वाघ्या पाखट मित्रांनो. म्हणजे दोन आहेत वाटतं, दोन आहेत दोन. तर बघा मावराचा खजाना होता मित्रांनो. आपल्याला पाखट तर लांबच राहायला लागेल, पण काटा मारू शकतोय. पाखट दोन आहेत पाखट आपल्याला इकडून. आणि आपल्या साईडला जितार आहे. पिलसं बघितलं मित्रांनो, मोठे मोठे पिलसं. आपण गेलोच जवळ बघायला अजून, पण पाचच्यामुळे पण जात नाही, कारण काटा मारला. हे बघा, हे बघा, हे बघा, कसा बघा, दोन्ही सारखा पिलसं इकडे दिला. पाखरे जवळची पाकट दिलं मित्रांनो दोन, कारण पाकट अशी चीज आहे ना मित्रांनो, आपल्याला वाटायला लागलं का पाकट कसं चिखलावरून पण धावतो. दोन आहेत दोन, ते दोन दोघे पाकट. हां, म्हणून मी लावून बाई, इथं जितारी आहे, मस्त साईजची आहे. पाणी सुकला तर वरती साठी दारी 1 किलोचा पीस जिताडा बघा, मावरच मावरा. तुफानी मावरा आहे. पाकट तिकडे गेलं, वैतांची रास आहे. बघा, पाकट वरती मस्त की फिरतात, चढायला बघतो ते.
बघा पाखड, बघा पाखड. आवरच नाही. तुफानी गर्दी नाही. जवळ दोन पाखड आहेत, जोडी आहे, त्याच्यामुळं दोन्ही जोडी पकडली. बघा इथं तांब आहेत, बघा छोटे छोटे तांबे आहेत. एक आहे बघा, रेड स्नॅपर, बघा रेड स्नॅपर आहे. चरबा चरबा, अजून रेड स्नॅपर आहे छोटीशी. नाही, फिंगर मार्क आहे, फिंगर मार्क आहे. चरबा, छोटे छोटे चरबे आहेत. घोया आहे बघा, घोया. बोयटा बघा, बोयटाची रास आहे. तर मित्रांनो आपण पाखडे आहेत ते पकडतोय. आयसा नाही तोरायला भेटणार. गुतलाय बघा, तोरताव.
काय गुतलाय?
यो यो आया ते होत आहे. तेव्हा मी तोरते, वरीन तोरते तेव्हा. तर पाकड पहिले आपण होडीत टाकू. एक पकडलाय, दुसरा पकडायला जाऊ. काय? इथं काटा हा. हे आणि तोडणार. हे काय पिको, हा काटा असतो एकदम डेंजर. याला पॉईंटला बघा हिरवा हिरवा आहे. पिको डगरा.
आता
तर मित्रांनो एकाच तोडलाय, पण दुसरा घेऊ. कधी कधी दोन असतात, आता एकच आहे. दुसरा काटा. तर मित्रांनो बघा मस्त जोडी भेटली पाकटाची. बघा जोडी पाकटाची मस्त. बघा, दोन जोडी आहेत पाकटाची मस्त एक आहेत. दुसरा मावळा दाखवतो तुम्हाला. इथं अजून एक जिताडी आहे मित्रांनो, जिताडी आहे, रेड स्नॅपर आहे.
बघा, फिंगर मार्क आहे काही, फिंगर ठीक आहे, फिंगर मार्क. अजून जिताडे बघा, ही जिताडे. बघा, किती मोठा पिलसा आहे बघा, पिलसा. इकडे पिलसा, सरबा, बिटा बिटा मस्त आहेत.
गाली ना गाली. चल पुढं नको, पुऱ्या दे.
सरबे आहेत मस्त. सर्व बोईटा चरब मिक्स तांबे बिंबे बघा. या साईडला काय का मुशी पडली, लालवाली मुशी. मावराची कचरा आहे बघा, कचरा मावून बघा. कोलबी बिलबी जाम आहे मित्रांनो, जाम मावरा. हे सर्व आपण टिपून घेऊ. इकडे बघा, बोयटा वगैरे भरले आहे पूर्ण. बोयटा किती मोठे. बोयटा बघा, बोयटा, बोयटा, मोठी मोठी बोयटा. तिकडं डबलीत सगळे. तर मित्रांनो बघा, आपला मावरा, याच्यामध्ये तांब आहेत, मोठी बोयटा. अजून बघा, मावराची रास आहे. याच्यामध्ये आपल्याला जिताडे आहेत बघा, ही एक जिताडे आहे, ही एक जिताडे आहे. याच्यामध्ये बोयटा मिक्स. तिकडे बाकी आपला दोन पेटीमध्ये मावरा ठेवला आहे, बोईट मावरा, एवढा मावरा.
मला तुला माझ्या तरी बाजूला थांबायचं लागेल. हा, लय काम आहे बघ, ते बर्फ मारायचं मला. काय तू ओलख करून या, ओलख आपले वजन करून घ्यावं लागेल ना आता. काटा.
तर मित्रांनो बघा, हे एवढा मावरा आहे, याच्यामध्ये पण जिताडे आहेत बघा, जिताडे आहेत, पिलसे आले. आता इकडे सर्व मच्छी घ्यायला आले. तर एवढं मावरा आपल्याला सर्व धुवायचं आहे आणि धुवल्यानंतर तर मित्रांनो, बघितलं आपला आजचा मावरा, एक तुफानी वाणाचा मावरा भेटलेला आहे. तर आपल्याला एकदम मोठे जितारे नाही भेटले, तर कारण बोईट मच्छी एवढी होती ना, त्याच्यामध्ये मोठे जिताडे पाहिजे होते, तर छोटे मिळाले. तर मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्त तर शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटू पण अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.